नमस्कार मंडळी, आज नऊ ऑगस्ट वार शनिवार आणि आज आलेली आहे भाऊ आणि बहीण यामधील कृतज्ञता व्यक्त करणारा रक्षाबंधन हा सण. दरवर्षी प्रमाणे यावर्षीही भद्राची साया जी आहे ती रक्षाबंधनावर असणार आहे. म्हणून शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला कोणत्या वेळेमध्ये राखी बांधायची आहे, कोणता शुभ मुहूर्त आहे, भद्र काळामध्ये कोणत्या वेळेमध्ये आपल्याला राखी ही चुकूनही बांधायची नाही. ज्या काळाला आपण अशुभ मानत असतो त्या वेळेमध्ये चुकूनही आपल्या भावाला राखीही बांधायची नाही. राखी कोणत्या रंगाची खरेदी करायची आहे तर पहा पहा काळ्या किंवा कोणत्याही वेगवेगळ्या निरनिराळ्या रंगाची चित्री असणारी किंवा वेगवेगळे चित्र असणारी आपल्याला राखी या दिवशी चुकूनही खरेदी करायची नाही. अशा पद्धतीची जर आपण राखी बांधली तर आपल्या भावाच्या जीवनामध्ये संकट नकारात्मकता यायला लागतात. म्हणून या दिवशी शुभ दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी श्रावण महिन्यातील रक्षाबंधन नारळी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापूरासोबत ही वस्तू आपल्याला जाळायची आहे, ज्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता, वास्तुदोष, पती पत्नीमधील वाद, भांडणे, शत्रुत्व असेल किंवा घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल तर घरातील मुलाची भरभरून प्रगती व्हावी, मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि घरात येणारे संकट टळावे आणि त्याचबरोबर घरातील मुलाची प्रगती होऊन त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना सफलताही मिळावी, घरातील सर्व वास्तुदोष दूर व्हावा, नकारात्मकता दूर व्हावी आणि कोणत्याही कार्यामध्ये त्यांना सफलताही मिळावी म्हणून हा उपाय करायचा आहे. कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, का करायचा आहे ते जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, राहू काळात जर आपण भावाला राखी बांधली तर आपल्या भावाला पुण्यऐवजी त्यांच्या जीवनात संकट यायला लागत असते. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीचं वचन देत असतो की मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, रक्षण करीन. नारळी पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. तर पहा, आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा तिथी चालू होणार आहे आणि नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी राहणार आहे. म्हणून सूर्याने जी बघितलेली पौर्णिमा आहे तर नऊ तारखेला बघितलेली आहे, म्हणून आपल्याला नऊ तारखेला रक्षाबंधन हा सण दिवसभरामध्ये साजरा करायचा आहे. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी तर दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. या काळामध्ये आपल्याला भावाला राखीही बांधायची आहे. हा शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये जर आपल्या भावाला राखी बांधली तर भावाच्या कोणत्याही कार्यामध्ये त्याला सफलताही मिळत असते, पुण्य प्राप्त करून मिळत असते आणि नकारात्मकता सुद्धा येत नाही. तर भद्राकाळ जो आहे तो अशुभ कालखंडात म्हटला गेलेला आहे. या अशुभ काळामध्ये राखी बांधणे टाळावे. तर आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि नऊ ऑगस्ट पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणून नऊ तारखेचा जो शुभ मुहूर्त आहे दिवसभरामध्ये चांगला आहे. या दिवसभरामध्ये तुम्हाला भावाला कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही राखीही बांधू शकता.
तर पहा, जो आहे हा भद्राकाळ कोणत्याही कार्यामध्ये किंवा मंगल कार्यामध्ये अशुभ मानला जातो. कोणत्याही कार्यामध्ये किंवा कोणत्याही मंगल कार्यामध्ये भद्राकाळ आवर्जून बघितला जातो. तर त्यामागे अशी कथा आहे की शनिदेवाची जी बहीण होती भद्रा, तर तिचा स्वभाव जो आहे तो रागीट होता आणि कोणत्याही गोष्टीमध्ये नकारात्मकता आणून द्यायची. कोणतीही पूजा असेल, मंगल कार्य असेल, कोणत्याही सणाच्या वेळी असेल, ती कोणत्याही कार्यामध्ये राहत नव्हती. तिला ते कार्य आवडत नव्हते. प्रत्येक कार्यामध्ये अडचणी निर्माण करायची. म्हणून सर्व देवतांनी भगवान श्री हरी विष्णूंना वंदन केले की आणि विनंती केली की तिचा काळ वेगळा ठरवावा आणि व त्याला भद्रकाळ म्हणून ओळखला गेलेला आहे. कोणतेही विवाहिक कार्य किंवा शुभ कार्य वर्ज्य मानले जाते. तर आता पाहूयात की कोणत्या रंगाची साडी जी आहे किंवा राखी जी आहे ती आपल्याला भावाला बांधायची आहे. तर या दिवशी साडी जी आहे ती आपल्याला लाल, पिवळा, हिरवा रंग घालायची आहे साडीचा. पहा, राखी काळ्या रंगाची किंवा कोणत्याही रंगाची आपल्याला भावाला बांधायची नाही. लाल रंग हा आवर्जून बांधावा. त्याचबरोबर हिरव्या रंगाची असू द्या किंवा गोंड्याची राखी तुम्ही बांधू शकता. हे अत्यंत शुभ राख्या म्हटल्या गेलेल्या आहेत, कारण पहिल्या काळामध्ये गोंड्याची राखी जी आहे ती आवर्जून बांधली जायची. यावेळीमध्ये कलावा धागा असेल किंवा लाल रंगाची धाग्याची जी राखी असेल ती बांधली जायची. म्हणून या वेळेमध्ये आपल्याला अशाच पद्धतीची राखी जी आहे किंवा कलावा धागा जो आहे हा बांधायचा आहे. तर राखी घेत असताना आपल्याला त्यावर गणपती किंवा काही चित्र असेल, जसे की स्वस्तिक असेल किंवा काही चांगले चित्र असेल, तर ही राखी जी आहे अशी राखी जर आपण घेतली आणि भावाला जर बांधली तर याचे शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतात. शुभचिन्ह असलेली तरीही चालेल, त्यावर स्वस्तिक असलं तरीही चालेल किंवा तुम्ही राखी जी आहे ती चांदीची बांधू शकता. तर पहा, असं म्हटलं जाते की रक्षाबंधनाच्या दिवशी जेव्हा आपण रक्षाबंधन हा सण साजरा करत असतो त्या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांची पूजा केली जाते आणि शिवांचीही पूजा केली जाते. म्हणून माता लक्ष्मीची पूजा करून या दिवशी संध्याकाळी एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते किंवा घरामध्ये शत्रू त्रास असतो किंवा घरामध्ये एकोपा तयार राहत नाही किंवा घरामध्ये जे वादविवाद आहे ते इतके वाढलेले असतात की पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात आणि घरामध्ये एकोपा राहावा, त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता न यावी, अडचणी न यावे किंवा घरामध्ये सर्व सदस्याची जी आहे ती भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये पैसा यावा, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, कापुराचा हा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी लाभत असते, घरामध्ये आनंदमय वातावरण तयार होते आणि घरातील जेवढीही नकारात्मकता आहे ती बाहेर जात असते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, सर्व देवताची पूजा करायची आहे. पहिली राखी जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पाला बांधायची आहे.
सर्व देवताला एक एक राखी ठेवायची आहे किंवा एक राखी ठेवली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला त्यानंतर भावाला राखी बांधायची आहे. राखी बांधत असताना ताटामध्ये सर्व वस्तू हळदी, कुंकू, पेढा, साखर, त्याचबरोबर नारळ, त्याला कलावा पाच येडे घालायचे आहे कलावाच्या धाग्याचे आणि हे नारळ ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध तुपाचा कणकेचा तुपाचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. भावाला आधी टोपी आणि रुमाल ठेवायचा आहे आणि दक्षिण दिशेला न येता चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेला येईल असं बसवायचं आहे. त्यानंतर भावाला टिळक जे आहे ते लावायचं आहे कुंकाचा आणि त्यावर अक्षदा लावायच्या आहेत आणि टोपीवर थोड्याशा अक्षदा किंवा फुलं फेकायचे आहेत, म्हणजे डोक्यावर टाकायचे आहेत. आणि त्यानंतर राखी बांधत असताना आपल्याला त्या राखीला तीन गाठी बांधायच्या आहेत, जे ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश या त्रिदेवाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. त्यानंतर भावाला पेढा खाऊ घालायचा आहे. पाच वेळा आपल्याला आरती जी आहे भावाचे औक्षण केल्यानंतर आरती ओवाळून घ्यायची आहे, ताट ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भाऊ जर मोठा असेल तर भावाच्या पाया पडायच्या आहेत आणि भावाने बहिणीला पीस किंवा एखादं गिफ्ट म्हणून द्यायचं आहे. पीस देत असताना त्यामध्ये ओटीचं साहित्य आवर्जून असावं, तांदूळ आवर्जून असावे, असं साहित्य जे आहे किंवा असं पीस जे आहे ते बहिणीला द्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं किंवा शंभर रुपयाची नोट त्यामध्ये टाकायची आहे. असा भे अशी भेटवस्तू बहिणीला द्यायची आहे. आणि संध्याकाळी संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर भावाला राखी बांधल्यानंतर हा उपाय आपल्याला संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येत असते त्यावेळेमध्ये करायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मूठभर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर शुद्ध भीमसेन कापुराच्या पाच वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. सर्व कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच किंवा एक चम्मच तूप टाकायचं आहे, दोन लवंग टाकायचं आहे ज्याला फूल आहे आणि एक आपल्याला वेलची टाकायची आहे, ज्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व वस्तू एकत्र करायच्या आहेत. आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणू शकता. तुम्हाला जर महालक्ष्मी अष्टकम जर येत असेल तर आवर्जून म्हणावे, तीन वेळा आवर्जून म्हणायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि घरातली जेवढी ही नकारात्मकता आहे ती दूर होत असते. आणि हा जो धूर आहे सर्व घरामध्ये आपल्याला घेऊन फिरायचा आहे. बेडरूम असेल, हॉल असेल किंवा किचन असेल, सर्व घरामध्ये हा धूर आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर माझ्या घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, वास्तुदोष दूर झालेला आहे असं आपल्याला बोलायचं आहे. आणि सर्व घरामध्ये घेऊन फिरल्यानंतर मुख्य उंबरवट्यावर आपल्याला न्यायचं आहे. परत यामध्ये अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे, एक लवंग, त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक भीमसेन कापुराची वडी टाकायची आहे आणि परत प्रज्वलित करून आपल्या मुख्य उंबरवट्यावर ही सात वेळा उतरून घ्यायचा आहे कापूर.
जे भांडं घेतलेलं आहे तर ते फिरवायचं आहे. सर्व धूर दरवाजामध्ये दाखवायचा आहे, ज्यामुळे घरात जी येणारी व्यक्ती असते किंवा शत्रुत्व निर्माण करत असते तर ते आपल्या घरामध्ये शिरणार नाही, कोणाच्याही मनामध्ये राग येणार नाही. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.